कसं करायचं या मुलीचं?
हॅलो, आज आम्ही बनवतो, माझी मामी माझ्यासाठी बनवत आहे फिंगर चिप्स.
म्हण किती करत असते.
मला तसला बटाटा खूप आवडतो.
तर असे फिंगर चिप्स आपण कट करून
आज आपण शुभ्राच्या डिमांडवरती बनवणार आहे
मामी.
तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे याच्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे.
फिंगर चिप्स. फिंगर चिप्स आपण खूप वेळा बनवलेले असतील, पण शुभ्रासाठी मी पहिल्यांदाच बनवत आहे.
तो असा त्याच्यामध्ये आपण सर्व बटाटे घालणार आहोत.
माझ्या
तर मला वाटतं याच्यामध्येच आधी हे एवढे बटाटे बनवून ठेवूयात. तेल मी ऑलरेडी गरम करायला इथे कढईमध्ये ठेवलं आहे.
तसं नको करू.
असंच कापायचंय, उभंच कापायचंय ना ते.
तर हे याच्यामध्ये आपण थोडं थोडं ॲड करूया कॉर्नफ्लोअर
उभंच कापते ना मी.
ही मुलगी काही ऐकत नाहीये.
आणि मैदा.
उभंच कापणार मी, उभंच कापते बघ.
आपल्याला थंबनेलला ठेवायला एक फोटोसुद्धा काढावा लागेल. हे बघा, हे एवढं मोठं शुभ्रानं तयार केलेलं फिंगर चिप्स आहे.
तू मधी मधी नको करू.
तू
शुभ्रा, इतकी घाणेरडी आकार नको कापू ना.
कुठल्याच अँगलनी फ्राय होणार नाही.
असंच कापायचं.
नो,
मग कसं कापायचं?
हे बघा, असे फिंगर चिप्सच्या आकार हिने कापले.
होईल
असे एवढे जाड फिंगर चिप्स.
तर हे सगळे बटाट्याचे छिलके जे आहेत तिनेच काढलेले आहेत आणि चार चार बटाटे तिने साफ केलेले.
माझा हात कापणार आहेस का?
असं कापू होय?
थोड्याच वाटीमध्ये फ्राय फिंगर
तुझे फिंगर चिप्स आहेत ना, फ्रायच होणार नाही.
मम्मी असं
चिप्स आपण बनवणार.
नको देस मला काय होते.
अगं शुभ्रा, बटाटा वाया जाईल ना ग.
असंच कापायचं.
थांब ना, तू नको ना करू.
मेरी कसम.
मला पण बटाटा खायचा आहे, थोडंसं खायचं आहे.
बटाटा खाऊ नको.
Shubhra is so funny. हा, शुभ्रा लहान होती तेव्हा तिचा हा एक डायलॉग होता, सो फनी मामा, you are so funny अशी म्हणायची. तो डायलॉग आज मी तिला मारलेला आहे.
तो व्हिडिओ नाही बनवते, युट्यूबला टाकायचा आहे.
काय?
युट्यूबला टाकायचा आहे, आधीच सांगते. युट्यूबला टाकायचा आहे.
तर तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये असे आपण थोडे थोडे फिंगर चिप्स ॲड करायचे आणि एकदम लो आचेवरती, म्हणजे मंद आचेवरती, लो फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करायचे आहेत.
आई काय पट्ट पट्ट टाकतायस मामी.
मामा कुठे? मामाला सांग.
तर इथे मी तुम्हाला एक मिनिट दाखवते.
छान असा मेन रोडचा व्ह्यू आमच्या किचनमधून येतो. खूप छान असं फ्रेश वाटतं इथे. तर इथून असा सनसेटसुद्धा दिसतो. तर मस्तपैकी आणि इथे तेल गरम झालेलं आहे आणि छानपैकी आपले फिंगर चिप्स असे मी फ्राय करायला टाकलेले आहेत. ओ my God, काहीतरी पडलं. तर असेच आपल्याला लो फ्लेमवरती एकदम खरपूस असे कुरकुरीत होईपर्यंत छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
सॉस आणू का?
येस. तर आता आपले फिंगर चिप्स फ्राय झालेले आहेत. तवा घे शुभ्रा.
आ?
तवा, तवा, तवा घे, बाळाला ठेवायचा आहे.
तवा का? कुठे आहे तवा? मामी, तवा कुठे आहे ग?
तोच ठेवायचा आहे तो.
शेजारच्या ह्याच्यावर ठेव. मामी, नाही निघत आहे. हा निघाला. शेजारच्या ह्याच्यावर ठेव.
तर अशा प्रकारे इथे फिंगर चिप्स फर्स्ट बॅच आपण फ्राय केलेले आहेत आणि हे आता आपण जिच्यासाठी बनवले तिला टेस्ट करायला देणार आहे आणि तिला मी आधीच वॉर्निंग दिली आहे, कसेही लागले तरी छानच आहेत असं म्हणायचं.
हे काय सांगितलं सर, तरी चांगलंच आहे तवा. ठीक आहे मामी. मामी, तवा.
हे घ्या मॅडम आपले फिंगर चिप्स.
अरे पडी.
तर आता मी देत आहे शुभ्राला, ती आता आपल्याला सांगेल कसे झालेले आहेत आपले फिंगर चिप्स.
So tasty.
<laughs> आधी खा तरी, चाव तरी. <laughs>
हे भात.
अभिप्राय द्यावा असा.
लकी.
असं कर, असं कर.
ना.
<laughs>